एक आतुरता तुझ्या येण्याची, एक इच्छा तुला डोळे भरून पाहण्याची. आणखी काही नको या पामराला, फक्त अपेक्षा तुझ्या आशीर्वादाची. आस लागली तुझ्या दर्शनाची, तुला डोळे भरून पाहण्याची. कधी उजळेल ती सोनेरी पहाट गणराया तुझ्या आगमनाची. हाय हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आजचा दिवस जितका स्पेशल आहे ना तितका आमच्यामध्ये तरी कुठलाच नाही, कारण हा सगळ्यात आवडतीचा सण आहे आमचा.
तर नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात प्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आमच्यातर्फे आणि आमच्या जंगल विलाच्या पूर्ण परिवारातर्फे. तर गणपतीच्या आगमनाची सगळेच जण वर्षभर तयारी करतात, म्हणजे आमचा तर सगळ्यात आवडतीचा हा सण आहे. तर गणपती बाप्पांच्या आगमनाची ना आपण वर्षभर वाट पाहतो आणि जसा गणपती बाप्पांचा तो महिना येईल त्याच्या अगोदरच आपली तयारी चालते की काय करायचं, कसं डेकोरेशन करायचं, आपल्या डोक्यामध्ये काय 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 चालू असतं. तर आमच्या दोघींचा ना दिवाळी, दसरा, नवरात्र ह्या सगळ्या सणांपेक्षा सगळ्यात जास्त आवडीचा सण म्हणजे गणेश चतुर्थी.
गणेश चतुर्थी.
तर म्हणजे इत बाकीच्या सणांची आम्ही इतकी जोमाने तयारी करत नाही, हा करू चल पाहू असं. पण गौरी गणपतीचा सण यायचं म्हणलं की त्याच्या अगोदर महिनाभरच आमच्या डोक्यामध्ये ट्यूबलाईट पेटलेले असतात की कुठून काय घ्यायचं आणि कसं काय घ्यायचं.
<laughs>
तर हे पहा डेकोरेशन झालंय पहा. तर कसं काय वाटतंय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
तर पहा अशा पद्धतीचं डेकोरेशन केलंय आणि बाकीचं तर राहिलेलं आता आज गणपती बाप्पा बसले की राहिलेलं डेकोरेशन नंतर करणार आहे आम्ही.
तर हे पहा, हे छान असे उंदीर मामा ना त्या दिवशी आम्ही घेतले नव्हते, हे काल रात्री एकदम एमर्जन्सी अर्जंट जाऊन आणलेले. तर थोडंसं सामान मी जसं की म्हटलं कालच्या व्हिडिओमध्ये अचानक गेले होते मी, तर हे शोधून पुन्हा आणले. त्या शॉपमध्ये तर नव्हते राहिले, पण मग दुसऱ्या शॉपमधनं जाऊन आणले एक्झॅक्ट त्यांना फोटो दाखवून. तर छान दिसत आहेत. आणि आणखी पण डेकोरेशनचं खूप सारं सामान आहे, पण ते अजून आम्ही लावलेलं नाहीये.
तर बरंचसं सामान पहा इथं पण ठेवलंय. म्हणलं आता चला आज गणपती बाप्पा बसले की मग उद्या किंवा परवा, म्हणजे उद्याच संध्याकाळ पण करावं लागेल आहे का नाही.
हम्म त्यातले त्यात आम्हाला अजून फराळ पण बनवायचंय.
आणि आणि बाकीची बेसिक तयारी सगळी इथं करून ठेवली आणि आता वाट पाहतोय फक्त दाजी येण्याची आणि हे येण्याची. पण यांची तर काही अजिबात गॅरंटी नाहीये, कारण की जे त्या तुम्हाला तर माहिती आहे मंडळाचे मोठे मोठे गणपती जे असते तर त्याच्यामध्ये हे आहेत आणि मंडळाचा गणपती मोठा गणपती आणायसाठी गेलेले आहेत. तर मिरवणूक आणि मिरवणूक डीजे हे ते म्हणल्यानंतर मला नाही वाटत ते येते म्हणून, पण तरी पण म्हणले गणपती घेऊन आल्याच्या नंतर मग मी पटकन येतो, गणपती आपण बसू आणि मग मी परत जातो म्हणले पुन्हा.
मिरवणुकीत गेलेत ते.
पण मला नाही वाटत ताई ते येते म्हणून.
तिथून कसली ते लवकर नाही मिरवणूक म्हणल्याच्या नंतर ती खूप लेट बसवतात.
आणि आता सगळ्यात महत्वाचं की गणपती बाप्पांना आवडणारे सगळ्यात प्रथम आता प्रसाद करून घेऊ, तोपर्यंत दाजी पण येते आणि हे पण येते. तर मग आज कोणते मोदक बनवायचे ताई?
आज आम्ही बनवणार आहोत गणपती बाप्पांचे आवडते मोदक आहेत. मोदक तर सगळेच जण बनवतात, पण आज आम्ही बनवणार आहोत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि गणपती बाप्पांना सुद्धा आवडतील असे चॉकलेट मोदक.
चॉकलेट मोदक ना?
तर चल स्वाती मग, कारण त्याला खूप वेळ लागणार आहे बनवायला, तर पटपट.
हा हा घेऊ करून. हम्म तोपर्यंत येतील मग दाजी येतील आणि हे आले तर चांगलंच आहे, पण मला काही वाटत नाही येतील म्हणून.
तर चला आगळ्या वेगळ्या पद्धतीने झटकीपट तर नाही म्हणता येणार, कारण ह्या मोदकाला ना थोडासा वेळ लागतो आणि कमीत कमी वेळेमध्ये करायची असेल तर त्यासाठी सुद्धा पुढे एक ट्रिक सांगते, ती फॉलो केली तरी पटकन होतील. तर इथं पहा एक थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे मी, अर्धा कप म्हणलं तरी चालेल, आणि त्यामध्ये साखर टाकलेली आहे थोडीशी. याला कुठल्याही प्रकारचा अंदाज नाही आहे, हे मी म्हणजे मेजरमेंट नाही आहे, सॉरी, अंदाजेच करू राहिले. तर याचा काही पाक वगैरे बनवणार नाही आहे मी, फक्त साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे म्हणजे याचं बनवून घ्यायचं लिक्विड, पण साखर नाही राहिली पाहिजे. त्यानंतर इथं ओला नारळ भाजून आहे ना मिक्सरमधून थोडासा मी फिरवून घेतलेला आहे. तर आता आहे ना कुठल्याही प्रकारचं सारण ह्या चॉकलेट मोदकाच्या आत भरू शकतो आपण, पण काय आहे की जी ही टेस्ट आहे ओल्या नारळाची आणि चॉकलेटच्या मोदकाची म्हणजे चॉकलेटची, तर त्याचं कॉम्बिनेशन छान आहे. दुसरं जर आपण याच्यामध्ये रव्याचं वगैरे बॅटर कालवलं किंवा पुरणाचं तर ते इतकं छान लागणार नाही. तर इथं पहा चॉकलेट घेतलेलं आहे मी, डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंड, म्हणजे डार्क चॉकलेट आणि मिल्क चॉकलेट दोन्ही एकत्र केलेलं आहे. अर्धी क्वांटिटीमध्ये मिल्क कंपाऊंड घेतलेला आहे आणि एक ब्रिक डार्क कंपाऊंडची घेतलेली आहे. तर केकचं मटेरियल ज्यावेळेस केक बनवतो आम्ही त्यावेळेस प्रत्येक वेळी दाखवतो आणि चॉकलेटसुद्धा मागं बनवले होते त्यावेळेससुद्धा दाखवलं होतं हे. तर हे चाकूनी कट करून घेतलंय, पाणी गरम केलंय, एकदम पण कडक पाणी नाही आहे, हलकंसंच गरम केलेलं आहे, म्हणजे आंघोळीला जसं पाणी आपण घेतो तसं गरम केलेलं आहे. आणि यामध्ये हे चॉकलेट सगळं टाकलंय. चॉकलेट मेल्ट करताना हीच काळजी घ्यायची की एकदम कडक पाण्यामध्ये जर आपण चॉकलेट मेल्ट केलं तर ते चॉकलेट जळतं आणि पुन्हा त्याचा असा दगड होतो, व्यवस्थित असं ते मेल्ट होत नाही. तर बऱ्याच जणांना तो प्रॉब्लेम फेस करावा लागतो चॉकलेट मेल्ट करताना, पर्सनल हा अनुभव आलेला आहे म्हणून सांगते. त्यानंतर इथे पहा थोडंसं गरम पाण्यातनं वरती काढत परत खाली ठेवत, कारण जास्त हीट लागली की त्याचा गोळा झालाच म्हणून समजा. मधनं मधनं वर काढत परत पाण्यात ठेवत वर काढत असं हे चॉकलेट सगळं मी मेल्ट करून घेणार आहे. डायरेक्ट जर पाण्यामध्ये ठेवून आपण सोडून दिलं तर मग काय होतं की ते घट्ट होतं आणि दगड बनतो. आणि कधी कधी काय होतं की जास्त जरी म्हणजे आपण साईडला केलं किंवा पाणी त्याच्यामध्ये थोडंसं कॉन्टॅक्ट आलं तरी त्याचा दगड होतो. ते ह्याच्यामध्ये दूध पाणी काही टाकलेलं नाही, फक्त चॉकलेटच मेल्ट केलेलं आहे दोन प्रकारचे एकत्र करून. त्यानंतर हे चॉकलेट मोदकाचे मोल्ड घेतलेले आहेत पहा दोन साईजमध्ये. बाजारामध्ये वीस तीस रुपयाला गणपतीचा सीझन आला की हे मोदकाचे मोल्ड यायला सुरू होतात. तर अगोदर छोट्या साईजचा होता माझ्याकडं आणि मोठा पण होता, पण तो कुठं गेला सापडे ना, तर मग काल नवीन आणला हा. आणि याच्यामध्ये काय करायचं आता, हे पायपिंग बॅगमध्ये जरी टाकलं इकडे तिकडे पांगत नाही, हात भरत नाही. आता छोटी पायपिंग बॅग कट केलेली माझ्याकडे नव्हती, संपल्या होत्या नेमकं, तर मी चमच्यानेच टाकते. नाहीतर खूप छान असं पायपिंग बॅगमध्ये आपण हे बॅटर फिलअप करून टाकलं ना तर इकडे तिकडे पांगत नाही आणि हात भरत नाही. तर मोदकामध्ये एक चमचाभर मी हे चॉकलेट टाकून घेतलेलं आहे, चॉकलेट गनाश, आणि सगळीकडे व्यवस्थित हे स्प्रेड करून घ्यायचं आपल्याला. पहा अशा पद्धतीने एक्स्ट्रा जे पण आहे ते बाहेर काढून घ्यायचं. आणि हे पहा सगळं म्हणजे मेक शुअर की याची काळजी घ्यायची आतून पाहून की सगळीकडे हे चॉकलेट पांगलेलं आहे का, याचे कडा कोपरे कोणे वरचे खालचे, कारण काय होतं मग त्याच्यामुळे हा मोदक तुटतो. तर फक्त एवढीच काळजी घ्यायची. सगळीकडे हे पहा आतनं मस्त सगळीकडे चॉकलेट स्प्रेड झाले. आता याला एक दहा मिनटं मी सॉरी पाच मिनटं फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. ठेवताना आपल्याला ना हा सरळ उभा राहायला पाहिजे, असा ठेवायचा. म्हणजे काय आहे थोडक्यात एखाद्या वाटीत तांदूळ किंवा साखर काही ठेवून त्याच्यामध्ये उभा केला तरी चालेल, कारण तो जर असा खाली पडला ना फ्रीजमध्ये तर एक साईडला सगळं चॉकलेट जाईल आणि व्यवस्थित आपला मोदक होणार नाही. त्याच्यामुळं स्टँड असा तो सरळच उभा राहायला पाहिजे. तर धान्य बिन्य काहीही घेतलं आणि त्या वाटीमध्ये ठेवलं तरी चालेल. तर तो मी तिकडे ठेवून दिलाय. आणि इथं पहा हा दुसरा छोटा मोल्ड घेतला, याच्या याच्यामध्ये सुद्धा सेम तशीच प्रोसेस मी करते. चॉकलेट टाकलंय आणि सगळीकडे इक्वल स्प्रेड करते. तर हे काय आहे की झटकीपट बनवायचे असेल ना तर एक पाच सहा मोल्ड एकसारखे घरामध्ये ठेवले की पटपट होतात. नाहीतर मग काय होतं, दोन मोल्ड असले की एक एक मोदक बनवत बसावा लागतं आपल्याला. तर मी हे पहा इथं याच्यामध्ये खाली थोडंसं सामान होतं त्यातच मी उभं केलंय. आता हे पहा पहिला मोल्ड मी फ्रीजमधून बाहेर काढलाय, छान असं म्हणजे ते सेट झालंय. एक थोडा वेळ मी ठेवलं होतं फ्रीजरमध्ये. आता यामध्ये मी सगळे हे जे बॅटर आहे नारळाचं हे थंड झाल्याच्या नंतर भरायचे, गरम गरम अजिबात भरत नाहीये. गरम भरलं की ते बाहेरचं जे कोटिंग असतं ना चॉकलेटचं ते मेल्ट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं थंड झाल्याच्या नंतरच भरायचंय. तर हे पहा ते भरल्याच्या नंतर बॅटर इथं वरनं पुन्हा मी चॉकलेटने याला फिलअप करून घेत आहे, म्हणजे थोडक्यात बंद करून घेत आहे. आता पुन्हा हा मोदक एक पाच मिनटं मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे आणि मग तुम्हाला फायनल मी दाखवते की कसं होईल. आणि छोटा सुद्धा तसंच केला होता मी पहा, जे वरचं कोटिंग असतं ना ते सेट झालं पाच मिनिटात आणि त्याच्यामध्ये आता हे कोटिंग भरलंय. कोटिंग भरल्याच्या नंतर वरनं सुद्धा याला पॅक करून घेते, बंद सील करून घ्यायचं. आता याला सुद्धा एक पाच सहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलं की छान असा आपला मोदक आपण डिमोल्ड करूयात. तर इतके सुंदर हे मोदक बनतात, सगळेजण खूप आवडीने खातात आमच्या घरात. तर ते हे पहा पाच ते सात मिनिटानंतर दोन्ही मोल्ड मी बाहेर काढलेले आहेत. अगदी हलक्या हाताने हा जो स्क्रू आहे हा मी बाहेर काढून घेत आहे. आणि बाहेर काढल्याच्या नंतर म्हणजे फक्त आपल्याला हे काढताना ना खूप काळजीपूर्वक करायचं. आणि दुसरी एक गोष्ट की व्यवस्थित मोदक सेट झाला पाहिजे. कमीत कमी पहिली जी स्टेप आहे तिला पाच ते सात मिनिटं आणि दुसरी जी स्टेप आहे तिला सुद्धा पाच मिनिटं द्यायला पाहिजे, तरच ते मोदक छान असे सेट होतात, म्हणजे तुटत नाही. तर इथं पहा किती छान असा मस्त आपला दिसायला सुद्धा आणि दिसण्यावरूनच तुम्हाला समजत असेल की खायला सुद्धा हा किती टेस्टी लागणार आहे.
गणपती बाप्पा तर हे मोदक असे पाहिल्याच्या नंतर नक्कीच खुश होणार आहेत, पण गणपती बाप्पांबरोबर घरचे माणसं सुद्धा सगळेच म्हणतील की किती सुंदर असे मोदक बनवलेले आहेत. खरंच खूप छान लागते. तर फर्स्ट ट्रायमध्ये तुम्ही करू शकता हे. जर तुम्हाला आवडत असेल असं काही बनवायला, चॉकलेट इझिली मिळत असेल तुमच्या तिथं आसपास, तर तुम्ही हे बनवू शकता. याला बनवायला काही जास्त खर्च येत नाही. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचे सारण टाकू शकता. काजू बदामचं तुम्ही फिलिंग करू शकता, आतमध्ये रव्याचं पण करू शकता, पण म्हणजे ते इतकं छान लागत नाही जितकं हे कोकोनटचं लागतं ना, ओल्या नारळाचं, तसं बाकीचं इतकं चांगलं लागत नाही. तर यातले काही मोदक ना मी अगोदर बनवले आणि काही रेडी झाल्याच्या नंतर बनवले.
तर इथं पहा दोन स्टेपमध्ये आपल्याला म्हणजे हा मोल्ड आहे ना फ्रीजमध्ये ठेवावा लागतो. तर आता मी तुम्हाला डिमोल्ड करून दाखवते. अगदी छान कोणी हे केलं तरी म्हणजे फर्स्ट ट्रायमध्येच हे मोदक छान होतात आणि दिसायला तर खूप सुंदर दिसतात. हे पहा आता मी याला आहे ना अगदी अलगद डिमोल्ड करते. हा इथला स्क्रू मी काढून घेतलाय आणि हे पहा अगदी हलक्या हाताने आपल्याला आलेत हे पण, हे असं काढून घ्यायचं. तर पहा किती छान आपला मोदक तयार झालाय. दिसतोय की नाही छान?
हम्म
पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल असं आहे ना स्वाती?
हा
बघा मोदक.
हम्म, छान झालं.
हा
छान झालं. तर हे पहा शेवटचे दोन तीनच मोदक राहिलेत आणि रुद्रा आमचा किचनवर येऊन बसला आणि ध्रुव तर यार जरीच घालतोय, चक्राच मारू मारू कंटाळा आलाय त्याला अक्षरशः.
त्यांना खूप आवडते त्यांना हे चॉकलेट मोदक.
हा ते बघा आला आला परत, कारण त्यांना माहिती आहे आज चॉकलेट मोदक आहेत, दुसरे जर कोणते मोदक असते ना तर मला नाही वाटत एवढ्या चक्रा मारल्या असते यांनी.
बाळा गणपती बाप्पांची आरती झाल्याशिवाय नाही. तर हे मोदक बनवायला थोडा टाइम लागतो, तर त्याला एक बेस्ट ऑप्शन आहे. एक चार पाच मोल्ड असे वीस वीस रुपयाला हे मोल्ड मिळतात. एक शंभर रुपयाचे जर आपण पाच आणून ठेवले तर ॲट अ टाइम आपले पाच मोदक होतील. म्हणजे आपल्याला वारंवार चॉकलेट मेल्ट करावं लागणार नाही किंवा मग दोन तीन चार स्टेपमध्ये आपल्याला म्हणजे वन टाइम पाच मोदक झाले की आपण जास्तीत जास्त एकवीस बनवतो किंवा अकरा किंवा एक्कावन्न असे बनवतो. तर कमीत कमी वेळामध्ये आणि आपला ताण पण वाचन, वारंवार चॉकलेट गरम करावं लागणार नाही. आता माझ्याकडे दोनच मोल्ड होते, दोनच याच्यामध्ये मी दोन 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 असे
तेच तर मी ताईला म्हणलं आजूक, म्हणजे ताई काल जसं गेली होती ना, तर मी ताईला म्हणलं आजूक दोन चार पाच सहा आणले असते ना तर आपलं काम लवकर झालं असतं, कारण बऱ्याच वेळची बनवायचं चाललंय आणि अगोदर कसं दोन मोल्ड मध्ये करत होतो आणि मग साईज छोटी मोठी व्हायला लागली, त्यामुळे एकाच मोल्ड मध्ये केल्यामुळे जास्त वेळ लागला. आता शेवटचे दोनच राहिले, आता लवकरात लवकर गणपती बाप्पांचं आगमन करून घ्यावं लागणार आहे. ते बघा एक उतरला आणि एक चढला, बघितलं काय? उतर खाली, उतर बस, उतर लवकर.
चॉकलेट घेऊन पटकन असं बोटाने चाटलं, त्याला कंट्रोलच व्हायना. ते चॉकलेट मोदक म्हणले की त्यांचं दोघांचं वेळ पळतं. आमचा आर्यन बिचारा शांत आहे, देव बसलाय का रूम, त्याला माहिती आहे आरती झाल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही, त्याच्यामुळे फुकटची तगमग काय करावी नाही, त्याला कळतंय. पण ह्यांना दोघांना कुठं कळतंय, सारखे नुसते.
आता तो मोठा झाला, हे मात्र अजून छोटेचे चिल्लर आहे. उतर, ते बघ कसं वाकुल्या दाखवतोय, बघितलं का? ध्रुव उतर बाळा.
हे चॉकलेट बनवायचे मला खायला.
हा थांब जरा, खायची उतर चल, बाप्पाची आरती झाल्याशिवाय नाही. तर इथे पहा छान असे मस्त चॉकलेट मोदक तयार झालेले आहेत आणि प्रसादाचं ताट सुद्धा छान असं सजलंय. तर आता हे गणपती बाप्पांसाठी अगोदर, कारण घरात कोणालाच कंट्रोल होत नाही मुलांना, तर गणपती बाप्पांची आरती झाली की सगळ्यांना देण्यात येणार आहे. तर आज अकराच मोदक बनवलेले आहेत, कारण हे बनवायला ना मोल्ड जास्त असले की पटपट होतात, पण एक आणि दोन मोल्डमध्ये खूप तीनदा तीनदा करावं लागतं, त्याच्यामुळे मी आज अकराच बनवले. बाकी ज्या दुसरे टाईपचे मोदक उकडीचे वगैरे आपण बनवतो त्यावेळेस मग एकशे एक एक्कावन्न असे आपण बनवतो, आहे की नाही.
हा मग काय, चला आता घेऊ करून.
चला आता रुद्र
तर दाजी बाप्पांची मूर्ती घेऊन आलेत आणि आता स्वागताची तयारी चालली. तर ताई आणि आर्यन इकडे बघा मस्त ओवाळायचं ताट तयार केलंय आणि दिवा पेटवतायत, ते पण पेटाना हवा चालली.
थांबा, तिथंच थांबा, येऊ नका म्हणतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर इथे सगळ्यात अगोदर ना कलश स्थापित करून घेतला गणपती बाप्पांच्या साईडला, कारण गणपती बाप्पांच्या चेहऱ्यावरचा कपडा काढण्याच्या अगोदर बाकीचं हे सगळं आपल्याला करून घ्यावं लागतं. तर इथे छान असा कलश स्थापित केला होता. रात्रीच काल रात्रीच ही छोटी मोठी कामं करून ठेवली होती, काही राहिलेली सकाळी केली. त्यानंतर गणपती बाप्पांच्या दोन्ही साईडला रिद्धी सिद्धी मात्यांचं इथं स्थापना केलेली आहे. तर इथं गणपती बाप्पांच्या साईडला थोडे थोडे तांदूळ टाकून तांदळावरती रिद्धी सिद्धी मातेचं स्व सुपारीच्या स्वरूपात इथं स्थापना केली. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू वाहिलं, वस्त्रमाळ वाहिली. तर आता बरेच जण डायरेक्ट तसाच गणपती बसवतात, पण रिद्धी सिद्धी मातेची स्थापना करणं पण तितकंच जरुरी असतं जितकं आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो. त्यानंतर इथं पहा वस्त्रमाळ रिद्धी सिद्धी मातेला सुद्धा वाहिलेली आहे, थोडक्यात त्यांना सुद्धा मान द्यायचा असतो. त्यानंतर इथं विडा ठेवून घेतलेला आहे आणि विडा वगैरे ठेवल्याच्या नंतर आपण कुणी कुणी दुर्वा कलश पण ठेवतं, पण आता सध्या आता हातामध्येच दुर्वा गणपती बाप्पांच्या आम्ही देणार आहोत. दुर्वा कलश का ठेवतात की गणपती बाप्पांना ज्या आपण दुर्वा वाहतो त्या ताज्या फ्रेश राहण्यासाठी आपण दुर्वा कलशची स्थापना करतो. पण इथं आता आम्ही डायरेक्ट हातामध्ये आज देणार आहोत आणि ताज्या ताज्या तोडून हातामध्ये दिलेलं कधी पण चांगलं, कुणी कुणी ठेवतं दुर्वा कलश चांगलं दिसण्यासाठी किंवा फ्रेश टवटवीत दिसण्यासाठी पण ठेवतात. पण आता आहे आमच्या इकडं सगळं हरळच हरळ आहे. गणपती बाप्पांच्या कृपेने ह्या वर्षी छान असा त्यांच्या आगमनाच्या अगोदरच पाऊस झाल्यामुळे सगळीकडे हिरवळ झालेली आहे. गेल्या वर्षी अजिबात पाऊस नव्हता. गणपती बाप्पांच्या ज्या दिवशी आले त्या दिवशी थोडासा झाला आणि गौरी ज्या दिवशी गौरींचा कार्यक्रम होता त्या दिवशी आम्हाला आठवतं आम्ही पावसात सगळे कार्यक्रम केले होते. तर त्या दिवशी खूप असा पाऊस झाला होता. त्याच्या अगोदर अजिबात हिरवळ वगैरे नव्हतं, सगळं ओसाड पडलेलं होतं. तर यावर्षी अगोदरच पाऊस बाप्पांच्या कृपेने झालेला आहे. तर इथे गणपती बाप्पांना गुलाल वगैरे लावून घेतल्याच्या नंतर स्वाती इथं त्यांना वस्त्रमाळ घालून घेत आहे. आणि वस्त्रमाळ घातल्याच्या नंतर गणपती बाप्पांना जानवंसुद्धा घालावं लागतं. तर इथं जानवंसुद्धा वस्त्रमाळ घातल्याच्या नंतर घालून घेत आहे स्वाती. आणि बाकीची जी फळं वगैरे वाटा आजकाल मा बाजारामध्ये मिळतो, पण आम्ही ना बरीचशी फळं आमच्या जंगल विलाच्या याच्यामध्येच आम्हाला सापडतात. म्हणजे सगळीच फळांची झाडं आहेत, तर त्याच्यामुळं मग इथनंच आम्ही गोळा केली आणि मार्केटमध्ये आणलेली तर घरामध्ये असतात. त्यानंतर तुमच्या दाजींनी गणपती बाप्पांना छान असा हार घालून घेतलेला आहे. हार थोडा मोठाच झालाय, प्रणवला आणायला सांगितलं होतं, त्याने थोडा मोठाच आणलाय, पण हरकत नाही. बऱ्याच वेळा तुम्ही विचारता प्रणव कोण आहे, तर प्रणव मनीषाताई ज्या आहेत तर तुम्ही त्यांना व्हिडिओमध्ये बघता, त्यांची कॉमेडी तुम्हाला आवडती, तर त्यांचा मुलगा आहे. आणि बऱ्याच जणी विचारतात की ते तुमची सख्या नणंद आहेत का, तर नाही, भावकीमध्ये म्हणजे असं नातं आहे आमचं. त्यानंतर इथं पहा गणपती बाप्पांना आवडणारं सगळ्यात छान असं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल, ते ठेवून घेतलं. गणपती बाप्पांच्या आवडत्या दुर्वासुद्धा तुमच्या दाजींनी गणपती बाप्पांना ठेवलेल्या आहेत. त्यानंतर सोनचाफ्याचं फूलसुद्धा इथं गणपती बाप्पांना वाहिले. तर इथं पहा साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना केली आणि आता आरतीचा टाइम झालाय.
सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. तर आरती झाली, आता वेळ आली प्रसादाची. तर मस्तपैकी सगळ्यात प्रथम बाप्पांना प्रसाद ताई ठेवू राहिली आणि त्याच्यानंतर मग आता बाकीच्या सगळ्यांना दे मग, आहे का नाही? कारण आज हम्म कारण आता मी म्हणते बाप्पांसोबत सगळे मुलं सुद्धा आज खुश झालेत लई, आणि बाप्पा तर झालेच असतील नक्कीच खुश.
सगळ्यात अगोदर माझ्या आर्यनला है ना, आर्यन चल ये इकडं. ए धरा रे मोदक धरा तुम्हाला, चला
तर काय होतं ना, असं देवाचं काम कोणतं, हे बघा चॉकलेट मोदक आहे का,
बेडवर नाही सांडवायचं, चला खाली या, खाली या पटकन.
तर असं देवाचं काही म्हणजे करायचं म्हटलं ना की छान अशी सजावट झाली ना की अगदी वातावरण आणि मन सुद्धा एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि आता दहा दिवस तर काही टेन्शनच नाही. रोज तर आपण वातावरण म्हणजे घरातलं वातावरण आणि बाहेरचं वातावरण प्रसन्न करण्यासाठी भरपूर काही काही गोष्टी करीत असतो, पण आता दहा दिवसाची रोनक ही वेगळीच राहणार आहे काहीतरी. आणि आमचा ध्रुव तर इतका खुश झालाय, बाप्पा आले बाप्पा आले म्हणतोय ना ध्रुव. मोदक बघा कसा खातो. <laughs> कसा झालाय कसा झालाय कसा झालाय सांग ना.
नाही सांगायचं.
नाही सांगायचं पण मला विचारायचं ना, सांग ना रुद्र कसा झालाय.
चांगलं झालंय.
तर चला छानपैकी बाप्पांची स्थापना झाली आणि आता सासूना बसलं तिथं मस्तपैकी गप्पा मारीत मोदक खाल्लाय आणि चालल्यात गप्पा. तर आता तुम्ही म्हणता काय गप्पा चालल्यात एवढ्या सासूनांच्या, आता काय चालल्यात ताई सांग.
आमच्या गप्पा चालल्यात की जेवायला काय बनवायचं, तर आता काय बनवायचं अक्का?
पुऱ्या खीर बेसन
अक्का म्हणतात पुऱ्या खीर आणि निबार बेसन. <laughs> अक्का म्हणतात पुरे हम्म जे लग्न लग्नातलं नाही ना एकदा पण निबार असं.
लग्नातलं अरे लग्नातलं लग्न व्हायच्या अगोदर जे लग्न घर असतं त्याच्यामध्ये जास्त लोक असल्याच्या नंतर भाज्या वगैरे बनवायचा कंटाळा येतो, त्याच्यामुळे बेसन आटून देतात का अक्का, बरोबर आहे का नाही?
लय भारी.
आहे का ते?
मग अक्कांची इच्छा असते तशा टाईपचं बेसन बनवायचं. मग खीर पुरी श्रीखंड बेसन पाहता येईल वरण भात वगैरे है ना. चला मग लागा कामाला धुरा.
हा मग काय. तर नाश्ता वगैरे सकाळीच झाला होता, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर घरातलं काम आवरून घेतलं आज लवकर आणि मग गणपती बाप्पाची स्थापना झाली आणि मग आता स्वयंपाक करतोय. तर आज
तर आज आहे ना, आज नाश्त्याला मी शॉर्टकटच मारला होता, पोहेच बनवले, त्याच्यामुळे सगळ्यांना भुका लागल्या असतील. तर आता एक अर्ध्या तासात स्वयंपाक होऊन जाईल पटपट.
कारण आता दोन दिवसानंतर पुन्हा गौरी गणपतीचा गौरीचा सण आलाय, तर मग गौरीच्या सणाला पुरणपोळीचा स्वयंपाक करावाच लागेल. तर म्हणलं आज आता आपण पुरीच बनवूयात, आहे का नाही?
हो चला चला.
तर तेच डिस्कशन करत होतो.
तर आज गणपती बाप्पांच्या येण्याच्या खुशीमध्ये घरामध्ये काहीतरी गोड झालंच पाहिजे. तर मग म्हटलं चला खीर बनवायला घेऊयात. दूध उकळायला ठेवलं आणि पाहते तर काय विलायचीचा जो कूट असतो ना करून ठेवलेला तो संपला होता. तर मग आता सगळ्यांनाच भूक लागली होती जाम आणि आज स्वयंपाकाला सुद्धा जरा उशीर झाला होता. रोजचं जसं सकाळ सकाळ करून घेतो असतो नाश्ता झाला की, पण आज तयारी बाकीची करायची होती म्हणून थोडंसं लेट झालं, तर मग मागं ठेवलं होतं. तर साबूतच विलायची एक दोन टाकून दिलं खिरीमध्ये, म्हटलं चट खाताना प्लेटमधून काढून टाकता येतील, त्याचा अरोमा फ्लेवर त्याच्यामध्ये उकळतो. त्याच्यानंतर त्यामध्ये थोडंसं खोबरं किसून टाकलं, साखर टाकली, छान असं दूध तिकडं घट्ट होतंय तोपर्यंत इकडं रवा मस्त बारीक रव्याची खीर नाही खूप छान होते. बऱ्याच ताई करत असताल, ज्या ताईंना नसेल माहिती तर एकदा ट्राय करून पाहायला काय हरकत नाही. एक चमचा तुपामध्ये ना छान असा हा रवा पहा मी सगळा मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतला.
दूध, साखर, विलायची आणि खोबरं छान असं एक पाच मिनटं उकळी येऊन उकळी येऊ दिली त्याला आणि त्यानंतर रवा ॲड केला. रवा ॲड केल्याच्या नंतर पटपट असं हलवलं, थोडं थोडं क्वांटिटीमध्ये रवा ॲड केला. याच्यामध्ये फक्त तीन टेबलस्पूनच रवा मी ॲड केला, कारण मग ते खीर जास्त घट्ट झाल्यावरती चांगली लागत नाही. असाच दाटसरपणा खिरीला असला की खीर छान लागते, म्हणजे पुरीबरोबर चपातीबरोबर चांगली लागते. थोडीशी थंड झाली की ही अजून थोडीशी घट्ट होते, त्याच्यामुळे ठेवतानाच ही पातळ ठेवावी लागते. तर इथं पहा मस्त अशी टेस्टी खीर तयार झालेली आहे. खूप छान लागते ही खीर आणि करायला अगदी कमीत कमी वेळामध्ये होती, झटकीपट.
तर छानपैकी इथं खीर तयार झाली. त्याच्यानंतर पुरी आणि अजून वरण भात राहिलाय फक्त.
वरण भात, बेसन, दोडक्याची भाजी आणि फ्रीजमध्ये श्रीखंड आहे ऑलरेडी. तर ही आमची आजची स्वीट डिश आहे, साधी सिंपल आणि सरळ बनवलेली आहे झटकीपट.
तर मला तर ताई तीन वर्षापूर्वीची आठवण झाली तर ती अशी, कारण युनिटमध्ये होतो, क्वार्टरमध्ये फौजींसोबत होते ना त्यावेळेसची आठवण झाली. कारण तिथं म्हणजे आम्ही नऊ जणी होतो फक्त महाराष्ट्रात मधल्या, बाकीच्यांना नाही. आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच म्हणजे गणपती हा उत्सव धूमधाम धडाक्यात साजरा केला जातो. तर माझा तिथं काय गणपती वगैरे भेटत नाहीत, त्याच्यामुळं नगरमधून इकडं आपल्या म्हणजे नगर म्हणजे महाराष्ट्रामधून गणपती तिकडं पार्सल म्हणजे मागवल्या जायची मूर्ती बाप्पांची. व्हॉट्सअपवर सगळं जो मराठी माणसांचा सगळा ग्रुप होता, मराठी फौजी माणसांचा, तर ते ते सगळेजण आपले चॉईस करायचे गणपती आणि मग ऑर्डर करायचे. आणि जो कोणी मग त्या पिरियडमध्ये सुट्टी येणारा असेल तर मग ते येताना घेऊन यायचे ते गणपती आणि मग ते बसवायचा गाजावाजा. त्याच्यानंतर आम्ही लेडीज लेडीजनी मिळून मग नऊ नऊ जणींनी मिळून मस्तपैकी लिझिमचा डान्स बसवला होता. त्याच्यानंतर त्याच्यानंतर गौरी गणपतीमध्ये आपण जे झिम्मा फुगडीचे खेळ खेळतो ते सुद्धा केले होते. म्हणजे असं बऱ्याच काही गोष्टी अशा असतात की ते एकदा जुनं म्हणजे त्या गेल्या की परत आठवण येतीच माणसाला, किती नाही म्हणलं तरी.
आठवणीत राहतात बऱ्याच. मी पण उडीसाला होते तर तिथं मिळायचे गणपती, तिथले लोक बसवीत होते, कारण उडीसाचे लोक खूप धार्मिक आहे, तर तिथलं तिथं सुद्धा आपल्यासारख्या खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या मिळायच्या. तर गेल्या दोन वर्ष झाले मी गौरी गणपतीच्या सणाला नव्हते, ज्यावेळेस बरोबर होते त्यावेळेस स्वाती घरी होती. आणि बाकी जसं की मग आम्ही त्या पिरियडमध्ये पंधरा दिवस सुट्टी घेऊन येत होतो बसवण्यासाठी स्पेशल.
तर आपल्या इकडे सुद्धा महाराष्ट्रात म्हणजे गणपतीचं आगमन झाल्याच्या नंतर जेवढी म्हणजे जेवढा आनंद आपल्याला होतो ना तेवढा तिकडच्या लोकांना सुद्धा होतो. म्हणजे खुश होते ते एक प्रकारचं, गणेशजी आ गए गणेशजी आ गए असं म्हणतात.
आणि जसं की कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याचशा कमेंट्स आलत्या की तुम्ही बरोबर होते त्यावेळेस मग गौरी गणपतीचा सण किंवा गौरी तुम्ही कशा बसवायच्या, गणपती कसा बसवत होत्या. तर त्यासाठी स्पेशल आम्ही कमीत कमी पंधरा दिवस सुट्टी घेऊन येत होतो, कुठं का असाना. फक्त लास्ट इयर दोन वर्ष नव्हते आले, कारण त्यावेळेस मग स्वाती सुट्टी येत होती. आणि गेल्या वर्षी त्याच्या गेल्याच्या गेल्या वर्षी ही घरीच होती, त्याच्यामुळे मग हिनी बसवल्या होत्या. नाहीतर मग कंटिन्यू जशा बसवतो तसं बरोबर जरी होतो तरी पण आम्ही एक पंधरा दिवस मुलांची शाळा बुडून मग दिवाळीला येत नव्हतो, पण ह्या सणाला आम्ही मुलांची शाळा बुडून आवर्जून येत होतो, कारण मग तो सण एक सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, म्हणजे नाही का दुसरं काही असं दुसरं कोणी करू शकत नाही, अक्का तर करू शकत नव्हतं इतकं, त्याच्यामुळे मग आम्ही सुट्टी घेऊनच यायचो आवर्जून. तर चला, हा होता आमचा आजचा गौरी गणपतीचा स्पेशल व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.